दिंडोरी तालुक्यातील खेडगाव येथील प्राथमिक शाळेत कुमारी स्वरा राहुल बच्चाव हिच्या वाढदिवसानिमित्त दिंडोरी तालुक्यातील ओझरखेड येथील राहू राहुल भाऊ अंबादास बच्चाव पाटलीन आई यांच्या वतीनं जिल्हा परिषद मॉडेल स्कूल खेडगाव इथं शालेय साहित्य वाटप कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान खेडगावचे सरपंच दत्तात्रय रामचंद्र पाटील यांनी भूषवले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय खासदार भास्कर भगरे, माननीय एपीआय गायत्री जाधव, जयरामजी डोखळे, शिवसेना नेते सहकार नेते सुरेश डोखळे, सुजाताताई सोनवणे, उपसरपंच खेडगाव राजेंद्र ढोकरे, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत पाटील, माजी उपसरपंच विजय डोखळे, सोमनाथ धुळे, ग्रामपंचायत सदस्य सोनाली गांगुर्डे, ग्रामपंचायत सदस्य शांताराम बाराणे, चेअरमन खेडगाव सोसायटी एकनाथ खराटे, सभापती अनिल ठुबे, ग्रामपंचायत सदस्य अशोक गांगुर्डे, कुसुमताई सोनवणे, अश्विनीताई गांगुर्डे, मनोज थोरात, राहुल गांगुर्डे, जगन वाघ, जमीर शेख, मनोज पावडे, पोपट चव्हाण, समाधान जाधव, सायन वाघ आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. रमेश गांगुर्डे व बाळासाहेब गांगुर्डे यांनी आगंतुक मान्यवरांचं स्वागत करून कार्यक्रमाची सुरुवात केली. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. राहुल भाऊ बच्चाव यांच्याकडून शाळेतील सर्व दोनशे पस्तीस विद्यार्थ्यांना स्पोर्ट गणवेश तसेच शाळेला नऊ ग्रीन बोर्ड, सहा बाय चार फूट, तीन कपाट आणि सर्व विद्यार्थी आणि पालकांना स्नेहभोजन देण्यात आले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि उत्साहानं वातावरण भारावून गेले. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक उर्मी वाढीस लागेल, तसेच समाजातील लोकसहभागातून शिक्षण प्रसाराचं कार्य अधिक बळकट होईल, अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. खरं तर खेडगाव शाळेच्या इतिहासातील पहिला प्रोग्राम होता. समाजहिताचा आदर्श उभारणारा हा उपक्रम गावकऱ्यांच्या कौतुकास पात्र ठरला. दिंडोरी वृत्तांत न्यूज मुख्य संपादक सुरेश सुरे सुरोशे, वणी, दिंडोरी.